ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी श्रीरामांबद्दल आक्षेपार्ह विधान केल्यानंतर विविध हिंदुत्ववादी संघटना आणि राजकीय पक्षांकडून याचा निषेध व्यक्त करण्यात आलाय. कल्याणमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने कल्याण पूर्वेत जितेंद्र आव्हाड यांचे पोस्टर सार्वजनिक शौचालयात लावत वेगळ्या पद्धतीने निषेध नोंदवण्यात आला. श्रीराम यांच्याबाबत आव्हाड यांनी जे वक्तव्य केलं त्यांच्यावर महाराष्ट्रभरातून नव्हेच तर देशभरातून निषेध नोंदवला जातोय व गुन्हा दाखल करण्याची मागणी केली जाते. मनसे पदाधिकारी अंकुश राजपूत आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने आव्हाड यांचा निषेध व्यक्त करण्यात आलाय. सरकारी शौचालयाच्या भिंतीवर आव्हाड यांचा फोटो लावण्यात आला आहे. त्यांच्या प्रतिमेवर जो कोणी मूत्रदान करणार त्याला दहा रुपयाचे बक्षीस देण्यात येईल असे जाहीर केले. तसेच कोळसेवाडी पोलीस स्टेशनला निवेदन देऊन आव्हाडांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली. गुन्हा दाखल न केल्यास कल्याण पूर्वेत मोठं आंदोलन करू असा इशारा यावेळी मनसेच्या वतीने देण्यात आला.
राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी हिंदुस्थानाचे आराध्य दैवत प्रभू श्रीरामांवर जी गरळ उकळली आहे याचा निषेध म्हणून मनसेच्या माध्यमातून आम्ही कल्याण पूर्वेतील शासकीय शौचालयात प्रत्येक जागी अशी बॅनर पोस्टर लावलेले आहेत. ह्यांच्या पोस्टरवर जो काही मूत्रविसर्जन करेल त्याला दहा रुपयाचं बक्षीस आम्ही देणार आहोत. ह्यांची लायकी काय आहे ती ह्यांना दाखवून देऊ. जय महाराष्ट्र.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.